महिला सक्षमीकरणासाठी सुरू असलेल्या उमेदच्या ह्या प्रवासात शेतीपासून पूरक उत्पन्न मिळवण्यासाठी कोकणात अनोख्या पद्धतीने हळद लागवड भाग्यलक्ष्मी हळद उत्पादक गट नवानगरच्या माध्यमातून सुरू आहे. त्याची माहिती देणारी ही चित्रफीत.
नमस्कार, माझे नाव मेघा महेश महाडिक. माझ्या गटाचे नाव भाग्यलक्ष्मी स्वयंसहाय्यता समूह. माझ्या गावाचे नाव नवानगर, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. आम्हाला उमेद अभियानातून बरीच काही माहिती मिळाली. त्याच्यापासून आम्ही बरेच काही प्रकल्प केले. त्यातच हळदीचा हा आमचा एक प्रकल्प आहे. सुरुवातीला आम्ही ज्या वेळेला हळद लागवड करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये साधारणतः शेणखत असतं, ते सुरुवातीला आम्ही त्याच्यामध्ये टाकतो. त्याच्यानंतर मग ती वळी करून त्याच्यावरती आम्ही हळद लागवड करत असतो, म्हणजे रोपं तयार करून लागवड करतो. उमेदमधून वाघजाई गट स्थापन झाला आमचा. त्याच्यामध्ये 15 मेंबर्स आमचे आहेत. त्याच्यातून मग आम्हाला 2 लाखाचा अभियानातून निधी आला. त्या निधीमधून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये हळद उत्पादन करायला लागलो. सगळ्या सगळ्या महिला आमच्या शक्यतो स्वतःच त्याचं सगळं प्रोसिजर करून, म्हणजे बॉईल करण्यापासून ती पावडर करण्यापर्यंत सगळं स्वतः करून ती मार्केटिंग पण स्वतःच करतात. ह्या उत्पन्नामधून आमचं उत्पन्न महिलांचं, खास करून आमच्या महिलांसाठी आम्हाला वापरण्यासाठी पैसा वगैरे मिळतो. त्याच्यामुळे आम्ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आता आम्ही म्हणजे पैसा कमवायला जशी सुरुवात केलेली आहे. आता आम्ही तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय देखील महिलांना आम्ही जसं उत्पन्न काढतो तसं तुम्ही देखील उत्पन्न काढायला सुरुवात करावी असं प्रोत्साहन देतो. तशीच माहिती देखील महिलांना देत आहोत. आता आमची हळद जी आम्ही स्वतः मार्केटिंग करायचो ती हळद हळूहळू म्हणजे आम्हाला योगेशदादांकडून एक मॉल स्वरूपात एक गाळा मिळालेला आहे. तिथे आमची हळद जेवढं आम्ही उत्पन्न हळदीचं किंवा इतर कुठल्याही गोष्टींचं जे उत्पन्न करणार आहोत ते दापोलीत म्हणजे तिथे आम्हाला विक्रीसाठी एक मार्ग गाळा मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही आता मोठ्या प्रमाणामध्ये अजून उत्पन्न घेणार आहोत. उमेद अभियानातून जसं आम्हाला सक्षमीकरण आमच्या महिलांचं झालं आहे, तसंच महाराष्ट्रासाठी देखील आम्ही काही मदत करतो थोडीफार, यातच आम्हाला समाधान आहे.